काय एवढं ना एवढी घर बोलता काय होत ना तर पुराच करायचा आपली.
हम्म.
भरवलेलं आपलं गोळी पेट्रोल टाकून भाजूया. आता पाऊस
सो फ्रेंड, आज आईच्या शेतात इलाव आणि शेतातल्या आंब्या इतके आंबे धरले असत. हे आमचो नाही हा, पण ज्यांचो कोणचो असत, पण आंबे बघा किती धरले ते आणि अगदी घडान धरले असत आणि असे हाताक भेटतात एवढे आंबे असत हे. वाव, अजून पिकले नाहीत पण हे थोड्या दिवसात पिकतील. आणि हे रायवळ आंबे असत, गोड असं की आंबट असं माहित नाही, पण लोणच्याच्या लायकीचे आंबे आहेत. किती जवळ आंबे असत बघा, पूर्ण ह्याच्या शेतात तुमका आंबेच आंबे दिसतील आणि ते पण एवढे जवळ, छोटे छोटे असत ना. नाही जात आई, आई आमका सांगता लांबपर्यंत जाऊ नको, अजून आम्ही लहानच असतो. <laughs> मस्तच यार, केवढे आंबे आहेत हे बघ, इकडे बघ. आता आम्ही थोडेसे काढून नेऊया, म्हणजे लोणचा घालूया ना. तुका वयत ना?
होय माका होय.
हा, मग वहिनी माझी गोव्याक नेता लोणचा घालू आंबे.
येवा खावक सगळ्यांनी.
झाडात येऊच ना कसं ये तो थंय बस करू पडत एवढे बसून जात झाड.
आता पतेरो जमा करता हो.
हॅलो फ्रेंड,
हॅलो फ्रेंड्स, हा <laughs> पतेरो जमा करतात शेतीत भाजावळ करूसाठी ना,
टाकू केव्हा
होय होय.
भाजावळ भात पिकूचा.
खात पिकूचा कोपरे भाजूचे लागतात पहिले.
<laughs>
आमच्याची बायको येली.
कोणची जास्त पतेरा आतमध्ये राहायला पाहिजे म्हणून केलेली ट्रिक. बाजूने लाकडं लावली आहेत छोटी छोटी, <laughs> आईची ट्रिक. आता त्याच्यावर जास्त पतेरो राहणार.
इथपर्यंत नॉलेज असतं पण लय लागली
मी बघते फक्त आणि हे काम करतायत. <laughs> पाठीमागे बघा मस्त डोंगर, डोंगरात कोण दिसत नाही. डोंगरात म्हणते कोण दिसत नाही पाठी पुढे, आपणच
कोण आहे तिथे?
ह्या पण मी दिसलंय.
आहो. होय त्याच म्हणते आपणच आहो फक्त. चला आमचं काम झाला, लास्ट आहे यो जाप. म्हणजे तिकडे कोपऱ्यात जाताव टाकूक.
वर आंबे बघा केवढे छोटे छोटे आहेत,
तेवढेच पिकतले.
एवढेसे आहेत अजूनही, म्हणजे मोठे नाही होणार, तेवढेच होतात.
नाही ते तेवढीच जाती.
आई म्हणतात ते तेवढेच रवतात.
हे मोठे
आणि इकडे मोठे आहेत बाजूक, हे बघा
ते तेवढे ते तेवढे
रायवळ आंबे असतात ते, रायवळ.
शेताशी कडे आंबरा आहे.
हम्म शेताच्या कडेन आंबराया म्हणता आई. <laughs>
हे काय
सो ह्यो कोपरो असा ज्याच्यात तरवो घालूचो म्हणजे भात पेरूचा, तर ह्यो आधीच असो ह्याची मशागत करून ठेवलेली आहे, म्हणजे जाळून त्याचे हे बघा हे असं जमा करून ठेवलेली असा रका जाळलेल्याची. आणि आत्ता फक्त ना एवढंसच भाग त्याचो बाकी रवलेलो होतो कोणातलो, तर आत्ता ह्यो पतेरो सगळो आणून हय टाकला, म्हणजे हे का पप्पा उद्या येऊन आमचे इकडे जाळणार हे. सो पप्पा येऊन उद्या ह्या जाळतील इकडे. आम्ही आता फक्त इथे टाकून चाललो, जास्त नाही अगदीच थोडंसं असं. आणि ह्यो बाकीचो पूर्ण तुमका पाठीमागे कोपरो दिसता तो पूर्ण आमच्या आईन जाळून हे एकत्र करून ठेवल्या नसत तसा, म्हणजे ह्यो कोपरो झालो असं पूर्ण रेडी तरवो पेरूसाठी, तरवो पेरूसाठी नाही सॉरी भात पेरूसाठी, म्हणजे याच्यात तरवो येणार. पसरून टाकता आई ना.
हम्म. आता आग लावतो. चला रात्री झाली पॅकिंग करू. मग नारळ गेला, नारळ घेऊन जातले, दोन भेटले तरी चालेल.
घेऊन आई आता ह्यो पतेरो जो घातल्यानी तो सगळं पसरवता आणि आत्ताच आम्ही आग लावतो लाव त्या पतेऱ्याक. होय ना अंकिताबाई?
हा जाळतले आता मी जाळतले ते आणि ह्या मारून घेतलं.
<laughs> आग विझवूसाठी <laughs> कशी मारतलं?
तिकडे आग जातले ना अशी मारतले, अशी मारतले.
<laughs>
ती जो अगर नको जो काय नाही. सासवेन सांगितलं तसं करते असं आम्हाला.
हा हा राधिका हा कोणते बेटे पाऊस पडतो
हा हा इला इला.
राधिकाबाई जा लवकर.
ती आग जातली वर थंयसून थंय मारू पत्रीची आग चड वर जायत नाही. मोठीशी घे
चला आता आई आग लावतात एका पतेऱ्याक, जळालो की जळेपर्यंत आमका बसूचा लागतला आता, कारण आजूबाजूक लोकांची सगळ्या शेती आहे. ते बघा तिकडे पण तुमका आग थोडीशी दिसत असत, बाजूवाल्यांनी पण तिकडे शेतात आग लावल्यानी. शेतात आग लावल्यानी म्हणजे तेच मशागत करूसाठी. चल आई लाव पटापट, अंधार झालो.
हो नाही पेटलं तर आग जातला बरोबर घरात. थांब काय रस्तो
रस्तो हा माका भीती दिसता.
कसली भुताईली काय?
कसली
<laughs>
कराड दिवात पडत तिला.
ते तसं नव्हतं, एक जखडपर्यंत लागा हो तिथं जाते भरभरून.
अंधार झालो काही, साडेसहा पावणे सात झाले.
हम्म.
वारं येता ना संध्याकाळचं, त्याच्यामुळे थांबूचा लागता, कारण आग जर जास्त पेटली ना आजूबाजूक सुद्धा सगळी सुकी झाडा दिसतात बघा तुमका, तकडे लागत म्हणून मग थांबूचा लागणारा पूर्ण संपेपर्यंत.
जराशी लागलं ना थंय व्हायला लागली. हे हे खासपासून मग दिवसांची मजा येते. आम्ही काशी बिशी पोरं आमची भाजायची.
हम्म आता ऊन नाही म्हणून बरा वाटता, उन्हात काय येशील
हो हो म्हणून म्हणजे या कायच जायक नाही राधिका. सब अशी ना त्यापासून अशी त्याच्या पाच सहा कावळा घराकडली आणली पत्रेची. आम्ही कावळा म्हण कारण काकांकडे टाकून होते ती अशी कावळा जाळले परत
चालू हा काय?
ना.
घालू कधी काळ्या बहिणीकडनं थंय ना आणले दोन तीन.
आई स्टोरी सांगता, आईन बापू कसो जाळलो तो.
हय हय सगळं राहू लागतं तरी एक लाख घालू आज येतो का मारू गाव होई.
झाली चला, आग तर लागली या, अर्धो भाजलो. या बाजूक पण लावता आई, सगळीकडे लाव, पटापट होतला.
होय होतं ना, पण बांधावर जाते इजू गावाच नाही सगळीकडे जळले.
वरती उभी राहूया आता आपण विजूसाठी.
नाही चालू.
नाही जायची पत्र्याची आली एवढी, पण माका बरं वाटत
ती तिकडे जाता, उलटी जाता आगा त्या साईडची
ना. बरं हा तो वारो
उलटो वारो येता आई, या बाजूक तोंड होता बघ आगीचा.
वारो हा ना इकडचं बरा.
होय तेच म्हणतोय.
उचलला तरी
नाही ग, नेटवर्क नाहीये.
गेला कोमात.
बघा ते कोणाला लक्ष दे.
ये झालेला आहे पूर्ण काम आमचा.
मार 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 दादा धावून जाऊ मेल्या दादा दादा वाट लागली सगळ्याची.
ए मार मार मार,
जागी बाय कडे कडून जा, मार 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 हा मार चांगली पुढे जा, वाट पुढे जा.
काय वरती आग चढली म्हणून मारतय.
लांब काठी घेऊ सांगणार आहे तुका.
आ थांबो. अगो मेल्या नु, इजा इजा लवकर वाजलो.
गरमी होते बघ केवढी. ती बघा आई तिकडे मारतीये आणि मी मूर्खासारखी व्हिडिओ बनवते.
काय घेतल्या ती
<laughs> नाही पण जरी एवढी दिसत असली ना तरी तेवढी वरती नाही जाते, बॅक साईड म्हणजे या साईडलाच येते ती.
झाली गो
झाली आई, विजली विजली.
ती नाही ना घेतलं.
नाही ग, ती बघ तिथे तिथे थोडस मार अंकिता,
गेली वर.
थांब थांब ती इथे
विजणार ती, तिथे काय नाहीये, काय नाही आई ते विजतली. आता अंधार झाला यार, पूर्ण काहीच दिसत नाहीये आग. आग विझवण्याची ट्रिक झाडाच्या पाल्यान. आ सावकाश.
ते चांगली भीती वाटते.
उलटो येता.
कोपऱ्यात होता.
झाले विजवलं अंकिता.
विजवलं बघा किती विजवलं थैसलो. त्यांना दाखवलं काय माहित नाही पण मी विजवलंय.
लक्ष फक्त दी.
बघा.
<laughs> लक्ष दे म्हणतात डोळे ला. सो I hope guys की तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
एक एक.